लहान मुलं जर घरात असतील तर उन्हाळ्यामध्ये त्यांची काही ना काही डिमांड चालूच असते. तर आज मी घेऊन आले आहे खूपच सोपी आणि खूपच मजेदार आणि जबरदस्त टेस्टी kulfii recipie, तेही बनवणार फक्त आणि फक्त 5 मिनिटात, तेही कच्च्या मँगो चॉकलेटपासून. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांची आवडती आंबट गोड चॉकलेट म्हणजे कच्च्या मँगो चॉकलेट. आता तुम्ही म्हणणार चॉकलेटपासून कधी कुल्फी बनवतात का? पण हो, ह्याच चॉकलेटपासून आज आपण कुल्फी बनवणार आहोत, तेही अगदी टेस्टी आणि मस्त आंबट गोड टेस्ट येईल अशी तुम्हाला विश्वासच होणार नाही की ह्याच चॉकलेटपासून आपण इतकी टेस्टी कुल्फी बनवलेली आहे. तर चला मग आता आपण बनवणार आहोत टेस्टी कच्च्या मँगो कुल्फी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्च्या मँगो चॉकलेट. 1 रुपयाला एक मिळते किंवा 1 रुपयाला दोनही मिळतात. तुम्ही या चॉकलेट किराणा दुकानातून कुठूनही अवेलेबल करू शकतात. इझिली या चॉकलेट भेटून जातात. आता आपल्याला या चॉकलेटचे जे कवर आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत आणि पूर्ण चॉकलेट्स आपल्याला एका डिशमध्ये घेऊन घ्यायचे आहेत. किती छान आणि मस्त ग्रीन कलर त्यांचा दिसतोय. ह्याच चॉकलेटपासून आज आपण मस्त टेस्टी ग्रीनी ग्रीनी कुल्फी बनवणार आहोत. आता ह्या सर्व चॉकलेट्स आपल्याला एका प्लास्टिकच्या कागदामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त क्रश करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे मुसळी असेल तर तुम्ही मुसळीनेही करू शकतात, नसेल तर तुम्ही एखादा दगड घेऊ शकता, दगडानेही मस्त क्रश होऊन जातं आणि त्यापेक्षा सोपंही मिक्सरमध्येही थोडं फिरवून घेऊ शकतात. आता आपल्या ज्या चॉकलेट्स होत्या त्या पूर्ण प्रकारे मस्त क्रश झालेल्या आहेत. आपल्याला जास्त क्रश करायच्या नाही आहेत. किती छान आणि मस्त कलर दिसतोय. अशीच चॉकलेटची आपल्याला कुल्फी बनवायची आहे. आता आपल्याला एका पातेल्यात 1.5 ग्लास पाणी घ्यायचे आहे. तुम्ही जर जास्त कुल्फी बनवणार असणार तर जास्त पाणी घ्या. जास्त क्वांटिटी पाणी घेतलं तर तुम्हाला साखरही वाढवावी लागेल आणि चॉकलेटचे प्रमाणही जास्त वाढवावे लागेल. आता 1.5 ग्लासनुसार आपल्याला घ्यायचे आहे 1 कप साखर. जो चहा प्यायचा कप असतो त्याच कपने मी क्वांटिटी घेतलेली आहे 1 कप साखर. आपल्याला गॅसच्या हाय फ्लेमवरतीच आपल्याला मस्त साखर विरघळून घ्यायची आहे. साखर जेमतेम विरघळली गेली की त्यात आपल्याला क्रश केलेल्या चॉकलेट्स घालायचे आहेत. चॉकलेटचा कलर अतिशय छान आणि मस्त दिसतोय. पूर्ण क्रश केलेली चॉकलेट्स आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे. गॅस आपला हाय फ्लेमवरतीच राहणार आहे. आपल्याला सारखं चमच्याने ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपली जी चॉकलेट्स आहे ती भांड्याला खाली लटकेल आणि पटकन विरघळणार नाही. बघू शकता आपली चॉकलेट्स मस्त विरघळते.
आता आपल्याला अर्धा लिंबू कापून टाकायचा आहे. अर्धा लिंबू का टाकायचा आहे तर आपली जी चॉकलेट आहे ती आंबट गोड असते आणि ती आता पाण्यामध्ये विरघळणार आहे आणि तिचा आंबटपणा कमी होणार आहे. आंबटपणा मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि स्वीटनेस गोडपणा मेंटेन ठेवण्यासाठीही आपल्याला साखर टाकायची आहे. आता आपले मिश्रण व्यवस्थित मिसळलं गेलं आहे, चॉकलेट पूर्णपणे विरघळली गेली आहे आणि मिश्रण मस्त उकळतंय. हे मिश्रण जेव्हा जेव्हा जास्त उकळेल तेव्हा तेव्हा त्या मिश्रणाला मस्त असा घट्टसर कलर येईल, छान असा ग्रीनिश कलर येईल. तुम्ही बघू शकता आपलं चॉकलेट सिरप अतिशय छान आणि मस्त दिसते. तुम्ही हे सिरप असं सरबतच्या रूपानेही पिलं तरीही अतिशय मस्त आणि टेस्टी लागतं. कुणी जर पाहुणे आले आणि तेव्हा हे सरबत त्यांना दिलं तर ते अतिशय कौतुक करतील. अतिशय टेस्टी आणि मस्त सिरप लागतं. सरबत तर पिऊच, पण आता आपण बनवणार आहोत कुल्फी. आता आपल्याला हे मिश्रण मस्त उकळून घ्यायचं आहे. जेमतेम एवढं उकळवायचं आहे की आपण 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे तर आपल्याला हे मिश्रण 1 ग्लासपर्यंत करायचं आहे. जास्त घट्ट चाचणी करायची नाही आहे. जेमतेम फक्त स्वीटनेस येईल आणि चॉकलेटचा जो अर्क आहे पूर्णपणे त्या पाण्यामध्ये उतरायला हवा, कारण जेव्हा हे मिश्रण उकळतं तेव्हाच त्याचा कलर ग्रीनिश येतो. आपल्याला मिश्रण एवढं उकळवायचं आहे की जेमतेम ते आपल्या हाताला थोडंसं चिकट लागेल. डायरेक्टली आपल्याला चाचणी बनवायची नाही आहे. आपल्याला मिश्रण व्यवस्थित 7 ते 8 मिनिटे पूर्णपणे मस्त उकळून घ्यायचं आहे, तेव्हाच मस्त ग्रीन कलर येतो. कुल्फीचे मिश्रण मस्त आपलं रेडी झालं आहे. साधारणतः 8 ते 9 मिनिटे आपल्याला लागले आहेत. आता मिश्रण आपण पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. गार करूनच आपल्याला हे मिश्रण मोल्ड्समध्ये जे कुल्फीचे साचे असतात त्यामध्ये टाकायचे आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय छान कलर तर छान ॲट्रॅक्टिव्ह दिसतोच आहे, पण हे सिरप दिसायलाही छान आहे आणि प्यायलाही अतिशय चविष्ट आणि मस्त आहे. आता आपण घेणार आहोत कुल्फीचे मोल्ड्स. तुमच्याकडे मोल्ड्स नसतील तर तुम्ही स्टीलचे ग्लासही घेऊ शकतात किंवा जे आपले यूज अँड थ्रोचे चहा प्यायचे कप असतात, डिस्पोजल कप्स, तेही तुम्ही घेऊ शकतात. तेही नसतील तर जे आपले रेग्युलर चहा प्यायचे कप्स असतात ते तुम्ही घेऊ शकतात. आता आपण मोल्ड्समध्ये आपले जे सिरप आहे चॉकलेटचं ते पूर्णपणे मस्त हळूहळू ओतून घेणार आहोत. पूर्णपणे मस्त फिलअप करून घेणार आहोत.
अतिशय छान मोल्ड्समध्ये आपलं सिरप छान दिसतंय. ग्रीनिश कुल्फी आपण आज बनवणार आहोत. सिरप तर बनलं गेलं आहे, पण आता आपली कुल्फी सेट व्हायची बाकी आहे. पूर्णपणे मस्त मोल्ड्समध्ये आपलं सिरप ओतलं गेलेलं आहे. आता जर तुम्हाला वरून मोल्ड्सला स्टिक लावायच्या असतील तर तुम्ही त्याही लावू शकतात आणि जर तुम्हाला बाजारासारखा, मार्केटसारखा कुल्फीला लूक द्यायचा असेल तर तुम्ही ज्या बाहेर मिळतात लाकडाच्या स्टिक त्या तुम्ही घेऊ शकतात. आता त्यावर मी घेणार आहे फॉईल पेपर. ॲल्युमिनियम फॉईल आपल्याला का लावायचे आहे तर जे एक्स्ट्राचा बर्फ तयार होतो तो बर्फ एक्स्ट्राचा तयार होणार नाही आणि आपली कुल्फी मस्त सेट होईल. तुमच्याकडे ॲल्युमिनियम फॉईल नसेल तर तुम्ही क्लिनिंग रॅप पेपरही घेऊ शकतात, क्लिनिंग रॅप घेऊ शकतात किंवा प्लास्टिकची पिशवीही घेऊ शकतात. आणि आता आपल्याला मार्केटसारखा लूक द्यायचा आहे म्हणून मी लाकडाच्या स्टिक वापरते आहे. तुमच्याकडे लाकडाच्या स्टिक नसतील तर तुम्ही जे आपले पोहे खायचा चमचा असतो तोही उलटा करून लावला तर अतिशय मस्त कुल्फी आपली सेट होते. काहीतरी जुगाड करून आपली कुल्फी सेट करायची आहे. आता थोडे थोडे टोचा मारून होल करून मी आपल्या कुल्फीच्या स्टिक आहेत त्या कुल्फीमध्ये सेट करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मस्त आपल्या कुल्फीच्या ज्या स्टिक आहेत त्या पूर्णपणे व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. आता उरलेले जे मिश्रण आहे ते आपण स्टीलच्या ग्लासमध्ये ओतून घेणार आहोत. स्टीलच्या ग्लासमध्येही अतिशय छान कुल्फी सेट होते. त्यावर आपण लावणार आहोत फॉईल पेपर. तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर तुम्ही क्लिनिंग रॅपही लावू शकतात. तोही नसेल तर ज्या आपल्या साधारण प्लास्टिकच्या पिशव्या असतात त्यानेही आपण जुगाड करू शकतो. आता वरून थोडं होल करून आपल्याला स्टिक व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. आपल्याला मोल्ड्स आणि ग्लास फ्रीजमध्ये 7 ते 8 तास डीप फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून आपली जी कुल्फी आहे ती मस्त सेट होईल. 7 ते 8 तासानंतर आपण आपली कुल्फी फ्रीजच्या बाहेर काढलेली आहे आणि त्यावरील जो ॲल्युमिनियमचा कागद होता, पेपर होता, तोही आपण बाजूला करणार आहोत. अतिशय छान अट्रॅक्टिव्ह अशी आपली कुल्फी दिसते आहे. मस्त कुल्फी सेट झालेली आहे. कुठल्याही प्रकारचा एक्स्ट्राचा बर्फ तयार झालेला नाहीये. फक्त जेवढं मिश्रण आपण टाकलेलं होतं तेवढंच मिश्रण मस्त सेट झालेलं आहे आणि कुल्फी रेडी आहे. आता काय करायचे आहे तर जी आपली कुल्फी आहे ती 1 ते 2 मिनिटे आपल्या रूम टेम्परेचरवरती ठेवायची आहे किंवा थोडं नॉर्मल टेम्परेचरमधलं जे पाणी असतं त्यामध्ये थोडंसं डीप करून घ्यायचं आहे. लगेचच आपली कुल्फी बाहेर निघते. अतिशय छान आणि मस्त कुल्फी आपली तयार झाली आहे.
कमी मेहनतीमध्ये अतिशय छान आणि उत्कृष्ट कुल्फी आपली तयार झाली आहे. मेहनतही कमी, खर्चही कमी आणि छान मस्त कुल्फी. अट्रॅक्टिव्ह तर आहेच, पण टेस्ट तर इतकी गजब आहे की तुम्ही परत परत ही कुल्फी तयार करणार आणि आपल्या मुलांना खाऊ घालणार आणि आपणही खाणार. अतिशय टेस्टी आणि मस्त कुल्फी झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अतिशय सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेस्टी रेसिपी आवडली असेल तर लाईकही करा. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीबरोबर. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. Thank you.